राहुलचे वडील तिथं ओक्सा बोक्सी रडत आहे.
नंतर गाणं मी पुढे गेलो तरी दोनदा आमच्या पीटर नानाने
हा, आपल्या पद्धतीने हे करायचं बस. कोणतंच नाही आता हे ऐकायचं नाही आपण. यांनी सांगायचं हा, असं करू तसं करू, हे बाद झाला.
ते सांगून कोण काय करीतच नाही. आपल्यालाच ते हे करावं लागणार आहे सगळं.
हा, त्यांचं नाही, त्यांना नाही.
तर हे नाही जगणं होय, नाही तर जगणंच नाही. अवघड परिस्थिती आहे सगळी.
नाही नाही, सगळ्यांनी ठाम निर्णय घ्यायचा बस.
हा, दोन दोन तीन तीन बिबटे जर संगत संगत असतात रात्रीचं दोन दोन तीन तीन.
आता याच्यात नाही विषयच घ्यायचा नाही. हा.
हा?
कळपणीच फिरत ते.
अरे माझ्या घरापाशी ते तीन तीन दोन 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 संगत असतात तिथे.
अहो, कुठल्या गावात जा, कुठल्या वस्तीवर जा, दहा दहा बिबटे आहेत एका एका वस्तीवर.
हा, हे काय येत्यात बोलात्यात जात्यात, संपला विषय यांचा.
दाजी आली तर दाजींच्या पुढे दोनच
काय यांना हा
त्यांनी तेच केले
मिनिटं
ज्याचं जात
आतापर्यंत.
सोडून बाजूला
त्याला कळत काय होतंय, खरी परिस्थिती काय आहे.
हा.
हा, हे बिबटे जर पकडून जर त्यांच्या अं, मंत्र्यांच्या जर बंगल्यात सोडलं तर मग कळन बघा मंत्र्यांना काय होतंय.
दाजींनी उचलून आणलं. दाजींनी कवळी मारली तर अख्खे रक्ताने वाकली. दहाच मिनिटं झाली आमच्या संग जेवून इकडे आलो. सकाळी म्हणलं, पप्पा मला वीस पैकी अठरा मार्क पडले.
मॅडम.